बघा नागरिकांनो, मी आज तुमच्यासाठी फार आनंदाची बातमी या ठिकाणी नवीन बातमी घेऊन आलेलो आहोत. तर ladaki bahin yojana, मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनेचा नवीन वेबसाईट लिंक या ठिकाणी आलेली आहे. तर बघा, 1 ऑगस्ट 2024पासून मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे अर्ज भरण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी www.ladkibahin.maharashtragovernment.in हे संकेतस्थळ सुरू करण्यात येत आहे. तर बघा, ही वेबसाईट आलेली आहे. ज्या लोकांनी फॉर्म अजून भरलेले नाही ladaki bahin योजनेचे, त्यांनी लगेच इंटरनेट कॅफेमध्ये जाऊन किंवा आपले सरकार सेवा केंद्र इथे जाऊन या वेबसाईटवर फॉर्म भरून घ्यायचे आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटची ही वेबसाईट आहे. ज्या लाभार्थ्यांनी नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज भरले आहेत त्यांना पुन्हा या पोर्टलवर अर्ज भरण्याची गरज नाही. ज्या पात्र इच्छुक लाभार्थ्यांनी अद्याप अर्ज भरलेले नाहीत त्या लाभार्थ्यांनी या संकेतस्थळावर जाऊन आपले अर्ज भरावेत. तर पोर्टलची लिंक तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. बघा, ladkibahin.maharashtragovernment.in अशा टाईपची ही पोर्टलची लिंक तुम्हाला दिलेली आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana अर्ज प्रक्रिया या ठिकाणी आपण समजून घेऊया. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जे वेब पोर्टल आता नवीन आलेलं आहे त्यावर कशा पद्धतीने अर्ज भरायचा आहे त्याचं तुम्हाला सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनेसाठी अर्ज करण्याआधी सर्वप्रथम आपले प्रोफाईल तयार करावे. तुम्हाला सर्वात आधी प्रोफाईल तयार करायचे आहे. यासाठी अर्जदाराने अर्ज भरून घेणाऱ्याचे स्वतःचे आधार कार्डप्रमाणे नाव आणि स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आधार कार्डनुसारच तुम्हाला स्पेलिंग टाकायचा आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. यानंतर अर्जदाराने स्वतःचा पासवर्ड तयार करायचा आहे. तर पासवर्ड तयार करताना बघा, 8 कॅरेक्टरचा पासवर्ड असायला पाहिजे. एक अप्पर केस, एक लोअर केस, एक नंबर आणि एक स्पेशल केस कॅरेक्टर म्हणजे @ ऑफ, हॅश अशा टाईपचा तुम्हाला त्याच्यात उल्लेख करायचा आहे. तर याकरिता तुम्हाला जर समजत नसेल तर नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्हाला पासवर्ड तयार करून मिळेल. यानंतर स्वतःचे जिल्हा, तालुका, गाव इत्यादी निवडून अर्जदाराचा प्राधिकृत प्रकार निवडावा. यापुढे अटी व शर्ती मान्य करून कॅप्चावर नमूद करावा व स्वतःची प्रोफाईल तयार करून घ्यावी. तर ही एक त्याचा फॉर्मॅट आपल्याला दिलेला आहे. इतकं सगळं भरल्यानंतर आपला एक प्रोफाईल तयार होऊन जाईल. तर ते तुम्हाला तयार करायचे आहे. त्यानंतर बघा, अर्जदाराचा आधार क्रमांक नोंदवावा.
आधार क्रमांक नोंदविल्यानंतर मोबाईल क्रमांकावर आलेला OTP येथे नोंदवावा. कृपया नोंद घ्यावी, आधार क्रमांक अवैध असल्यास किंवा पुरुष लाभार्थी असल्यास अर्ज प्रक्रिया पुढे जाणार नाही. तर आधार नंबर हा फक्त महिलेचाच तिथे पाहिजे आहे, कुठल्याही पुरुषाचा आधार क्रमांक तिथे येता कामा नये. तर या पद्धतीची इथे मेथड तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर बघा, वेब पोर्टलमध्ये EKYCची तरतूद असल्यामुळे लाभार्थ्यांचे नाव, पत्ता व जन्मदिनांक ॲटोमॅटिक फॉर्ममध्ये भरलेले दिसेल. तर बघा, ॲटोमॅटिकली फॉर्ममध्ये नाव वगैरे येऊन जाईल EKYCमुळे. या व्यतिरिक्त अर्जदाराला लाभार्थ्याचे वडिलाचे, पतीचे नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव आणि वैवाहिक स्थिती ही माहिती भरणे अनिवार्य असेल. तर इतर माहिती तुम्हाला तिथे टाकायची आहे महिलेची. त्यानंतर बघा, अर्जदाराचा जन्म महाराष्ट्रात झाला असेल या प्रश्नाचे उत्तर नो असल्यास नो ऑप्शन तुम्हाला निवडायचे आहे आणि जर यस असेल तर यस ऑप्शन निवडायचे आहे. आणि कोणत्या राज्यात जन्म झाला आहे, मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे, गुजरातमध्ये झालेला आहे, तर ते राज्याचं नाव तुम्हाला तिथे लिहायचं आहे. वेब पोर्टलमध्ये EKYCची तरतूद असल्यामुळे लाभार्थ्यांचा पत्ता हा ॲटोमॅटिक फॉर्ममध्ये भरलेला दिसेल. या व्यतिरिक्त अर्जदाराला लोकल बॉडी, जिल्हा, गाव, शहर, अर्जदाराचा मोबाईल नंबर ही माहिती भरणे अनिवार्य असेल. तर त्याला इतर माहितीही भरायची आहे, जसं त्याचं गाव आहे, जिल्हा आहे, तालुका आहे, ही माहिती तुम्हाला तिथे भरायची आहे. त्यानंतर बघा, अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असल्यास लाभाची रक्कम आणि योजनेचे नाव नमूद करावे. सपोज तो PM किसानचे जर त्याला पैसे येत असेल तर त्याने तिथे लिहायला पाहिजे की मी इतर योजनेचा लाभ घेत आहे आणि ते भेटत आहे 1500 रुपये, 500 रुपये, तर ते तुम्हाला लाभ त्या ठिकाणी लिहायचा आहे. अर्जदारचे खाते ज्या बँकेत आहे त्याची माहिती अचूक भरण्यात यावी. अकाउंट नंबर आणि IFSC code हा तुम्हाला अचूक लिहायचा आहे, बरोबर लिहायचा आहे. अर्जदाराचे आधार बँक खात्याशी जोडले आहे का याबाबतची माहिती भरण्यात यावी. तुमचं अकाउंट हे बँकेशी लिंक आहे का, आधार आणि बँक हे लिंक आहे का, तर हे तुम्हाला भरणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशाशी लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे जोडावे. इथे सरळ तुम्हाला नमूद केलेलं आहे. राशन कार्डाचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करावा. राशन कार्डाचं पहिलं पान आणि शेवटचं पान अपलोड करायचं आहे. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास नवऱ्याचे पुरावे जोडावे. तर बरेचसे लोकांनी फॉर्म भरतेवेळेस चुका केलेल्या आहेत. राशन कार्ड, आधार कार्ड याचं फक्त पहिलंच पान जोडलेलं आहे नारी शक्ती दूत ॲपमध्ये. तर <clears throat> या चुका लवकरात लवकर दुरुस्त करून त्याचं आधार कार्डचं मागचा साईड किंवा राशन कार्डचं शेवटचं पेज हे सुद्धा तुम्हाला तिथे अपलोड करायचं आहे.
अर्जदाराचे हमीपत्र अर्जदाराने डाउनलोड करून त्यावर स्वाक्षरी करून अपलोड करावे. अर्जदाराचे बँक पासबुक अपलोड करणे अनिवार्य नाही. तर बँक पासबुक हे अपलोड करणे करायचे आहे, परंतु अनिवार्य नाही आहे, कारण तुमच्या आधारला जे बँक खातं लिंक असेल त्यामध्ये पैसे जाणार आहे. अर्जदाराचा फोटो अपलोड करावा. फोटो अपलोड करणे हे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराने अर्जदाराचे हमीपत्र या ऑप्शनच्या बाजूला असलेल्या डाउनलोड येथे क्लिक करून हमीपत्र डाउनलोड करावे. हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि हमीपत्र डाउनलोड केल्यानंतर त्यावर स्वाक्षरी करावी, तसेच ऑनलाईन ते हमीपत्र स्वीकारावे. त्यानंतर बघा, अर्जदाराने अर्जदाराचे हमीपत्र डाउनलोड येथे क्लिक करून हमीपत्र डाउनलोड करून त्यावर स्वाक्षरी करावी, तसेच ऑनलाईन हमीपत्र स्वीकारावे. तर इथे बघा, हमीपत्र हे खूप महत्त्वाचा ऑप्शन आहे. यामध्ये 10 पॉईंट असतात, ते तुम्हाला टिक करायचे आहे. तर त्याबद्दलच्या सविस्तर सूचना या PDFमध्ये तुम्हाला दिलेल्या आहे. तर ऑनलाईन फॉर्म भरतेवेळेस तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. तर या पद्धतीचं आपल्याला इथे त्यांनी सूचना दिलेल्या आहे, जी ऑनलाईन वेब पोर्टल आलेलं आहे. मी आताच तुम्हाला त्याची लिंक सांगितलेली आहे. तर त्या लिंकवर जाऊन तुम्हाला या पद्धतीने तो फॉर्म फिलअप करून घ्यायचा आहे आणि तुमच्या बँकेशी आधार लिंक असणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर अशीच आपण नवीन नवीन माहिती या यूट्यूब चॅनलवर देत असतो, म्हणून या चॅनलला आता subscribe करून ठेवा. खाली तुम्हाला सबस्क्राईबचे बटन दिसत असेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तसेच इतर लोकांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा लाभ होईल.